ओम हॉस्पिटलमध्ये सुरू असलेल्या महात्मा फुले जन आरोग्य योजनेवर काही लोकांनी आक्षेप घेतला होता. याबाबत ओम हॉस्पिटलचे संचालक संदीप ठोंबरे यांनी पत्रकार परिषद घेऊन याबाबत खुलासा केला.
ओम हॉस्पिटलचे संचालक संदीप ठोंबरे यांच्या हॉस्पिटलची काही लोकांनी बदनामी केली आहे. त्या अनुषंगानं त्यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेतली. यावेळी ओम हॉस्पिटलचे संचालक संदीप ठोंबरे यांनी बोलताना सांगितले की महात्मा फुले जन आरोग्य ही जीवनदायी योजना शासनाच्या वतीनं सुरू झाली आहे. या योजनेत नऊशे सत्तेचाळीस आजारांवरती उपचार केले जातात. मात्र आमच्याकडे हॉस्पिटलच्या सुविधेनुसार उपलब्ध आहेत, त्याच सुविधा मिळतात. परंतु आमच्या हॉस्पिटलची बदनामी स्वाभिमानी शेतकरी संघटना व खासदार राजू शेट्टी यांच्या नावाचा गैरवापर करून हॉस्पिटलची बदनामी केली आहे. त्यामुळे सुनील लोंढे, ऋषिकेश डुचे, जनार्दन भोंडवे, हनुमान उगले यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा व बदनामीचा गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती ओम हॉस्पिटलचे संचालक संदीप ठोंबरे यांनी दिली आहे.
ओम हॉस्पिटलचं संचालक म्हणून इथं काम पाहतो. मी साडेचार वर्षापूर्वी ओम हॉस्पिटल हे छोटंसं रोपटं लावल्यासारखं सुरू केले होते. मी इथं व्यवस्थितपणे सगळ्या लोकांना सुविधा देतो. इथं तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत. साडेचार वर्षात आपण प्रत्येक वर्षी एक एक सुविधा वेगवेगळ्या दरवर्षीच्या आपल्या वर्धापन दिनानिमित्त एक एक सुविधा वाढवत गेलो. पहिल्या वर्धापनाला इथं डिजि डिजिटल एक्सरे चालू केलं. दुसऱ्या वर्धापन दिनाच्या टायमाला आपण इथं सिटी स्कॅनचं मशीन आणलं. तिसऱ्या वर्धापनाला ॲम्ब्युलन्स आणि चौथ्या चौथ्या वर्धापन दिनाला सोनोग्राफी मशीन चालू केलं. पाचव्या वर्धापनाला मला वाटलं होतं काही करता येईल, पण ते नाही झाल्यामुळं आणि आपली सुविधा व बाकी सगळ्या गोष्टी पाहून जामखेडमध्ये आपल्याला महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी योजनेची गव्हर्नमेंटची मान्यता मिळाली. आणि त्या योजनेमध्ये आपल्याला जे सरकारने इथं दोनशे एकोणतीस हजाराविषयी आपल्याला त्याची परवानगी मिळालेली आहे, तर त्याचं आपण काम व्यवस्थित करत आहोत. आणि असे असताना काम व्यवस्थित चालू असताना काही अल्पसंतुष्ट लोक किंवा आमच्यावर जे जळतात त्यांनी असं काहीतरी करून आमच्यावर दोन चार जणांनी शेतकरी स्वाभिमानी संघटनेचे अध्यक्ष सुनील लोंढे यांनी मागच्या पंधरवड्यातच आमच्यावर आरोप केला होता. त्यांना मी सगळं व्यवस्थित समजून सांगितलं होतं. तरी पण परवा एक पेशंट आलं होतं गुरसाळी म्हणून, तर त्या गुरसाळीचे नातेवाईक त्यांना भेटले आणि त्यांनी विनाकारण आमच्यावर बिनबुडाचे आरोप केले. त्यांनी आरोपामध्ये सांगितलं की तुमच्याकडं तज्ज्ञ डॉक्टर्स नाही, तर आपल्या हॉस्पिटलमध्ये दोन एम डी मेडिसिन डॉक्टर इथं पूर्ण वेळ उपलब्ध आहेत, ऑपरेशन थिएटर नाही असं त्यांनी त्याच्यात हे केलं होतं. पण आपल्याकडं सुसज्ज असं ऑपरेशन थिएटर आहे, इथं चांगले हिप रिप्लेसमेंट वगैरे असे मोठाले ऑपरेशन आपल्या इथं भरपूर प्रमाणात झालेले आहेत आतापर्यंत. त्यामुळे असे विनाकारण काहीतरी आरोप करून आमची बदनामी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी मी तुम्हाला सांगतो की
त्यांच्या विरोधात.
तर या चार चार लोक आहेत, सुनील लोंढे, ऋषिकेश डुचे, जनार्दन भोंडवे व हनुमान उगले, या चौघांनी तहसीलदार साहेबांना काहीतरी निवेदन देऊन हे केलंय. तर या चौघांवर गुन्हा दाखल व्हावा. मला जे माझे आबरू नुकसान झालेले आहे त्यांनी व्हॉट्सअप व ह्या मीडिया फेसबुकच्या मीडियावर आमच्या हॉस्पिटलचा व आमचा जो बदनामी केलेली आहे त्याच्याबद्दल त्यांना कठोर शिक्षा व्हावी व मला बदनामीचं नुकसान भरपाई मिळावी म्हणून मी त्यांच्यावर आबरू नुकसानीचा दावा करणार आहे.
मी सुनील नवनाथ मोहोळकर, राहणार मारुळी. माझे वडील माझे वडील नवनाथ भाऊराव मोहोळकर हे शेतात काम करत असताना त्यांचा पाय मोडला. नंतर मी गोट्यात पाय मोडला. नंतर मी जामखेडला घेऊन गेल्यानंतर ओम हॉस्पिटलमध्ये गेलो. ओम हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर मला त्यांनी महात्मा ज्योतिबा फुले या योजनेअंतर्गत माहिती त्यांनी सर्व दिली. त्यानंतर मी त्यांचे महात्मा ज्योतिबा फुले या योजनेअंतर्गत ऑपरेशन केले. तसेच त्यांनी मला सर्व माहिती समजून सांगितली व माझ्याकडून त्यांनी कसल्याही प्रकारची पैशाची मागणी केली नाही. ऑपरेशन व्यवस्थित झाल्यानंतर मी प्राध्यापक राम शिंदे सर व मुख्यमंत्री यांचे आभार मानतो. तसेच गोरगरिबांना या योजनेचा लाभ मिळवून दिल्याबद्दल धन्यवाद.
प्रतिनिधी अविनाश बोदलेसह cameraman Rohit Rajguru, Vishwa Darshan news media, Jamkhed.